अनेक अर्थांनी आज एक महत्त्वाची गोष्ट आहे म्हणून आणि त्या विषयावर मी पुस्तक लिहितोय ऑलरेडी. कोविडच्या काळामध्ये म्हणजे मी ज्या वेळेला Nashik ला मी माझी नोकरी वगैरे सगळा प्रकार तो Nashik च्या लोकांना माहिती आहे, तर मी Nashik ला आलो आणि आल्यानंतर काय करायचं, कारण की इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिस्ट म्हणून काम केलं होतं आणि स्वस्थ बसवत नव्हतं. तर त्यावेळेला एक पुस्तक वाचण्यात आलं आणि मग माझ्या मनात कुतूहल आलं की भारताची पहिली मतदार यादी कशी तयार झाली. आणि मग मी निवडणूक आयोगाच्या 1600 आर्काइव्हल फाईल्स या विकत घेतल्या आणि या कोविडच्या सगळ्या काळामध्ये त्या वाचत होतो, त्याच्या नोट्स काढत होतो, रडत होतो, आनंद वाटत होता, असा सगळा तो त्या आर्काइव्हलचा हिस्ट्री होती. आणि इथं आज मुद्दाम सांगायची गोष्ट ही की 15 ऑगस्टला स्वातंत्र्य मिळालं आणि 27 ऑगस्टला पंडित नेहरूंनी राजेंद्र प्रसादांना, कारण कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीचे चेअरमन होते, त्यांना पत्र लिहिलं की भारताची पहिली मतदार यादी तयार करायची आहे, कारण पहिल्या सार्वत्रिक निवडणुका लवकरच घ्यायच्या आहेत. तर त्या 21 वर्षाचा प्रौढ आणि 180 दिवसाचं डोमिसाईल या दोन निकषांवरती बनवायची आहे. आता हे सांगायचं म्हणजे कॉन्टेक्स्ट हा लक्षात घ्यायचा याच्यातला की याच्या आधीच्या ज्या निवडणुका झाल्या होत्या गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट 1935 प्रमाणे त्या 37 साली झाल्या होत्या आणि त्यातली निवडणूकची मतदार यादी इलेक्टोरल रोल हा क्वालिफाईड फ्रँचाईज होता की जो 21 वर्षाचा पदवीधर आहे, इन्कम टॅक्स पेयर आहे किंवा प्रॉपर्टी ओनर आहे असे पुरुष आणि अशा पुरुषांचीच पत्नी, आई किंवा मुलगी एवढ्याच महिला आणि ब्रिटिश इंडियाची मतदार यादी म्हणजे भारत, पाकिस्तान आणि आजचा बांगलादेश या तीन देशांची मिळून मतदार यादी बनली 2,92,00,000 मतदार. आणि 47 साली नेहरू म्हणतायत की 21 वर्षाचा प्रौढ ॲडल्ट फ्रँचाईजवरती मतदार यादी बनवा, तर देशात कोणालाच माहित नाही की किती असतील. आणि या परिस्थितीमध्ये ही मतदार यादी बनवायला घ्यायची आणि तो संपूर्ण पत्रव्यवहार, त्या मिनिट्स ऑफ मीटिंग इतकं अंगावर काटा आणणाऱ्या गोष्टी आहेत की नेहरूंनी रावांना पत्र लिहिलं आणि त्यांना लिहिलं की देशाची उभारणी इन्स्टिट्यूशनली आणि कॉन्स्टिट्युशनली करायची आहे, इन्स्टिट्यूशन अस्तित्वात नाही अजून, म्हणून तुमची तात्पुरती नेमणूक सेक्रेटरी इलेक्शन्स अशी करत आहोत, कारण Election Commission नव्हतं. आज आहे, ते कसं आहे हे आपण पाहतो. आणि मग त्यांना सांगितलं की देशभरातल्या प्रशासनाला पत्र पाठवा की या दोन निकषांवरती मतदार यादी करायची आहे, तर संभाव्य अडचणी काय येतील हे आम्हाला आधीच सांगा. त्याच्यावरती रावांनी विचारलं की असं का करायचं, त्यावेळेला नेहरू म्हणाले की कालपर्यंत ऑब्स्ट्रक्शनिस्ट, अडथळे आणणारी ब्युरोक्रसी ही आज अचानक सहकार्य करायला तयार होईल आणि कॉपरेटिव्ह होईल अशा भ्रमात राहू नका. त्यामुळे संभाव्य अडचणी काय येतील हे आधीच मागणं हे प्रीएम्प्टिव्ह असेल, उद्या लाल फितीत काय अडकायला नको.
याचा लगेच निर्णय व्हायला हवा. आणि मग एक कोर ग्रुप बनवला गेला, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पंडित नेहरू, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राव. हा कोर ग्रुप बनला जो दर आठवड्याला एकदा भेटायचा. देशभरामधून पत्र यायला सुरुवात झाली, प्रशासकीय यंत्रणेकडून यायला सुरुवात झालीच, कारण एकही संस्थान विलीन झालेलं नव्हतं, पण प्रशासकीय यंत्रणा ब्रिटिशांनी निर्माण केली होती, त्यामुळे त्यांचीही पत्र येत होती. या देशातल्या नागरिकांची, संघटनांची, पक्षांची, ऑर्गनायझेशन्सची वेगवेगळ्या अशी पत्र येत होती. प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून पत्र यायला लागलेली होती. आणि त्या संपूर्ण पिरियडमध्ये त्याचं एक वेगळं रजिस्टर आहे, त्याच्यात 7,92,000 पत्र आली. आलेल्या प्रत्येक पत्राचं जास्तीत जास्त 14व्या दिवशी उत्तर दिलं गेलं आणि ते अत्यंत स्पेसिफिक उत्तर दिलं गेलं. जी काही शंका विचारली आहे, जो प्रश्न विचारलाय, जी सूचना केली आहे, जे मत मागितलंय त्याबद्दलचं स्पेसिफिक उत्तर. आज जी सरकारी पत्र असतात तसं नाही की तुमचे पत्र मिळाले, संबंधित विभागाला पाठवले, टाटा, असं नाही. स्पेसिफिक उत्तरं पाठवली गेली. आणि मुंबई प्रांत त्यावेळेला होता आणि मुंबईच्या रिफॉर्म कमिशनरनी पत्र पाठवलं की 21 वर्षाचं वय कसं निश्चित करायचं, ट्रान्सजेंडर्सचं काय करायचं, त्याच्यानंतर पेव्हमेंट ड्वेलर्स, मुंबईमध्ये फुटपाथवर राहणारे, चाळींच्या जिन्याखालती राहणारे किंवा चाळींच्या गॅलरीमध्ये राहणारे, हॉटेलांमध्येच नोकरी करणारे आणि तिथंच झोपणारे, अशांचं काय करायचं. त्याच्यावरती नेहरूंनी त्या बैठकीत चर्चा झाली. नेहरूंनी त्याला उत्तर दिलं की our criteria is not gender specific, of course transgenders are voters of India. हे ऑक्टोबर 1947चा या देशाचा नेता सांगत होता, transgenders are voters of India. त्याच्यानंतर 21 वर्षाच्या बाबत त्यांनी असं सांगितलं, या देशाच्या गावागावात, वस्ती वस्तीमध्ये दवंड्या पेटवा आणि on the beats of drum हे अनाऊन्स करा की या दोन निकषांवर मतदार यादी बनवायची आहे, तर तुमचं वय कसं निश्चित करायचं हे तुम्ही आम्हाला सुचवा. आणि हे ही मिनिट्स वाचताना मी खूप रडलो होतो. त्याच्यावर राजेंद्र प्रसादांनी त्यांना विचारलं की हे जे दवंड्या पेटवणं वगैरे आहे हे खरंच करता येईल का? त्यावेळी त्यांनी सांगितलं हे करावं लागेल, कारण या देशातल्या बहुसंख्य लोकांनी लोकशाही नावाचा शब्द ऐकलाय, ती कशी असते हे त्यांना माहीत नाही. आणि आपल्या प्रशासनाचा माणूस ज्या वेळेला या देशातल्या गोर गरीब दरिद्री निरक्षर मागास माणसाच्या झोपड्याच्या दारात जाऊन त्याला विचारेल की तुझं वय कसं ठरवायचं हे तू आम्हाला सांग, तेव्हा त्यांचं वाक्य आहे नेहरूंचं, the democracy will find its roots. लोकशाहीची मुळं त्या झोपड्याच्या दारात जन्माला येतील.
आणि त्या झोपडीत राहणाऱ्या नागरिकांच्या मनामध्ये आकांक्षा जन्म घेतील की अरे लोकशाही अशी असते ज्यात सरकार मला विचारतं आणि मी सांगेन त्याप्रमाणे सरकार काम करतं. आणि त्या ज्या झोपड्यांच्या दारामध्ये लोकशाहीबद्दलच्या आकांक्षा जन्माला येतील तीच लोक या देशातली लोकशाही टिकवतील. हे पुन्हा त्यावेळचा माणूस नेता सांगत होता. त्यानंतर त्यांनी सांगितलं की हे जे पेव्हमेंट ड्वेलर्स आहेत ते जिथं असतात, ती चाळ असेल, ते हॉटेल असेल, ते जिन्याच्या खालती असेल, त्या एस्टॅब्लिशमेंटचा नंबर हाच त्यांचा घर क्रमांक समजा, पण त्यांना मतदार यादीत समाविष्ट करून घ्या. अशा अनंत अडचणी येत होत्या. महिलांची मतदार यादीमधली नोंद 37ची ही निरंजनची आई, निरंजनची पत्नी, निरंजनची मुलगी अशी होती, तिचं नाव नव्हतं. आणि ज्या वेळेला महिलांना नाव विचारायला सुरुवात केली तेव्हा महिलांनी सांगितलं की आमचं नाव सरकारी अधिकाऱ्याला माहिती असणं काही गरजेचं नाही, आमच्या नवऱ्याला माहिती आहे तेवढं पुरेसं आहे. मग रेडिओवरून जाहिराती दिल्या गेल्या, महिला काँग्रेसतर्फे जनजागृतीच्या मोहिमा, पदयात्रा या काढल्या गेल्या की या मतदार यादीतल्या नावासोबत तुमचे हक्क, अधिकार आणि कर्तव्य निश्चित होणार आहेत आणि पती हयात नसताना सुद्धा ते शाबूत राहावे यासाठी तुमचं नाव हवं. आणि मग महिलांनी नावं नोंदवायला सुरुवात केली. एका रिफॉर्म कमिशनरने असं विचारलं की मतदारसंघामधल्या ब्लॉकला घरांचे नंबर द्यायचे, ते पूर्वेकडून पश्चिमेकडे द्यायचे का उत्तरेकडून दक्षिणेकडे द्यायचे? त्यावर नेहरूंनी त्या बैठकीत सांगितलं की north east to south west आणि south east to north west या दिशांनी घरांचे नंबर द्या. पुन्हा ही चर्चा झाली. राजेंद्र प्रसादांनी विचारलं की असं का करायचं, तर त्यांनी सांगितलं या देशातला उच्चवर्णीय हा पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण दिशांना राहतो आणि या देशातला सर्व बहुजन हा इतर विखुरलेल्या दिशांना राहतो. त्या पूर्वग्रही दूषित अधिकाऱ्यांनी यांना मतदार यादीतून वगळू नये म्हणून घरांचे क्रमांकच अशा दिशेने द्या की ती सर्वसमावेशक बनेल. आज सगळी धडपड ही मतदार यादीतून कसं वगळायचं यासाठी केली जाते आणि हे त्यावेळची होती. या ज्या निर्वासित आले, म्हणजे ईस्ट पाकिस्तानमधून आसाममध्ये जे निर्वासित आले, तिथं आसामच्या अधिकाऱ्यांनी सर्क्युलर काढलं की बंगाली भाषा बोलणारे हे जे हिंदू आलेले आहेत आसाममध्ये, हे एक दिवशी आसामला बंगिस्तान करून टाकतील, त्यामुळे यांना मतदार यादीत घेऊ नका. तर त्याला रिप्रिमांड केलं गेलं आणि नवीन आदेश काढला गेला की या लोक ज्यांच्याकडे 180 दिवसाचा डोमिसाईल नाहीये अशा सर्व निर्वासितांकडून, आणि विस्थापन फक्त पाकिस्तानातून झालेलं नव्हतं, भारतातल्या भारतात सुद्धा अंतर्गत विस्थापन झालं होतं. अनेक म्हणजे हैदराबाद संस्थानामधून अनेक जण महाराष्ट्रात येत होते, मुंबई प्रांतामध्ये येत होते, असं खूप ठिकाणी होत होतं.
तर या सर्वांच्यासाठी नियम काढला गेला की त्यांना एकच सांगा, निर्वासितांच्या छावणीचा क्रमांक म्हणजे त्यांचा घर क्रमांक, आणि त्यांच्याकडून फक्त लिहून घ्या की उरलेलं आयुष्य त्यांना भारतात राहायचं आहे. या दोन गोष्टी केल्या तर त्यांचं नाव मतदार यादीत घ्या. हे मोठा इतिहास आहे, मी सगळं डिटेल सांगत नाही, पण हे सगळं पूर्ण झालं. या देशातले नागरिक पहिल्यांदा या देशाचे मतदार बनले, नंतर नागरिक बनले, कारण संविधान नंतर आलं, मतदार यादी आधी तयार झाली. आणि हे सर्व पूर्ण झाल्यानंतर रावांनी नेहरूंना पत्र लिहिलं की 18 कोटी 92 लाख मतदार, 49.2% लोकसंख्येचा समावेश असलेली 388 यार्ड उंच अशी मतदार यादी तयार झाली आहे आणि I cannot believe that this is a reality असं त्यांनी त्यात वाक्य लिहिलं. त्याला नेहरूंनी एका ओळीत उत्तर लिहिलं की this is a reality because somebody imagined it. हे वास्तवात आलंय कारण याची कोणीतरी कल्पना केली होती. आणि हा देश जगातला पहिला देश बनला ज्याची मतदार यादी जेंडर न्यूट्रल आणि रेस न्यूट्रल होती. जगातला पहिला देश. आज मी आत्ता या कार्यक्रमाला येत असताना आपल्या चू आयोग जे आहे आपलं, त्या चू आयोगाच्या वेबसाईटवरून त्यांची दोन प्रेस रिलीज डाउनलोड केली आणि त्याची मुद्दाम प्रिंटआउट घेऊन आलो. 30 सप्टेंबर, आणि याच्याबरोबर त्याचा ज्ञानेश कुमारचा व्हिडिओ पण आहे. 30 सप्टेंबरला ज्ञानेश कुमारनी पत्रकार परिषद घेऊन आणि ही प्रेस रिलीज देऊन असं सांगितलं की हे सगळं SIR BSIR सगळं पूर्ण झाल्यानंतर 65 लाख वगळले, मग इनएलिजिबल आणखीन 3 लाख 68 66 लाख ठरवले, त्याच्यानंतर फॉर्म 6 भरलेले 21 लाख ऍड केले. हे सगळं केल्यानंतर बिहारची संपूर्ण मतदार यादी ही 7 कोटी 42 लाख मतदारांची आहे. हे ज्ञानेश कुमारनी काढलेली प्रेस रिलीज 30 सप्टेंबरची. ही दुसरी प्रेस रिलीज त्यांच्याच वेबसाईटवरची 11 नोव्हेंबरची. मतदानाची दुसरी फेरी पार झाल्यानंतर त्यांनी पहिल्या फेरीत किती पुरुष मतदार, दुसऱ्या फेरीत किती महिला पहिल्या फेरीत किती महिला मतदारांनी मतदान केलं, एकूण मतदान किती टक्के झाले, अशी सगळी आकडेवारी दिली. त्याच्यात त्यांनी टोटल पण दिली. त्यात त्यांनी सांगितलं की दोन्ही फेऱ्या मिळून बिहारच्या निवडणुकीमध्ये 66.91% मतदारांनी मतदान केलं, 66.91. त्याच्यानंतर त्याची संख्या सांगितली 7,45,26,858.
म्हणजे एकूण मत 100% मतदार किती? 7 कोटी 42 लाख. त्या 7 कोटी 42 लाखच्या 69% मतदान झालं, म्हणजे 5 कोटीच्या आसपास मतदान झालं. आणि 11 तारखेला सांगतात 7 कोटी 45 लाख जणांनी मतदान केलं.
हे बिहारला कळणं आवश्यक आहे.
हे
बिहारला कळायला पाहिजे.
नाही, हे बिहार, हे अख्ख्या देशाला कळायला पाहिजे. ज्या लोकशाहीसाठी, ज्या मतदानाच्या अधिकारासाठी, ज्या स्वातंत्र्यासाठी, ज्या फ्री स्पीचसाठी, ज्या या सगळ्या स्वातंत्र्य आंदोलनामधून आणि संविधानामधून आलेल्या मूल्यांसाठी आपल्याच वाडवडिलांनी प्राण दिले, त्याची आज ही अवस्था करून ठेवलेली आहे की 5 कोटीचं मतदान झालं आणि 2.5 कोटी मतदान जास्त मोजलं. 2.5 कोटी. या देशातला नागरिक जोपर्यंत आपल्या पायातलं खेटर आणि जोडा काढून यांच्या थोबाडात मारत नाही तोपर्यंत ही व्यवस्था सुधारणार नाही. यांचं उत्तरदायित्व तरच निश्चित होईल जर का यांच्यासाठी अकाउंटेबिलिटी आपण तयार केली तर. हे प्रश्नचिन्ह जोपर्यंत आपण उपस्थित करत नाही, आपण विचारत नाही, तोपर्यंत ही नेहरू जयंती साजरी होतच नाही. ज्या माणसांनी या लोकशाही संस्था उभारल्या, या Election Commission असेल आणि या सगळ्या आणि या डेमोक्रॅटिक इन्स्टिट्यूशन्सच्या मार्फत इथली लोकशाही भक्कम करण्याचा प्रयत्न केला, ती आज इतकी खिळखिळी आणि इतकी लाचार करून ठेवलेली आहे की हे सगळं चाललेलं आहे. तिथं टेलिव्हिजनवरती आनंदोत्सव काय चाललेले आहेत निवडणुकीवरून, आणि मग राहुल गांधींनी तेजस्वीला कसं हे केलं. अरे हे काय, हे 2.5 कोटी मतदार आले कुठून मतमोजणीमध्ये, आणि याचे जाब कोण विचारणार आहे? हेच महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा करतील, हेच महाराष्ट्रामधल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा करतील. याचंही कारण लक्षात घ्या. 27 महानगरपालिका आणि जिल्हा परिषदा मिळून वर्षभराचं बजेट आहे 4 लाख कोटी रुपये. एका वर्षाचं बजेट 4 लाख कोटी आहे आणि या 4 लाख कोटी गुणिले 5, 20 लाख कोटीवर डल्ला मारायला ही यंत्रणा त्यांना मदत करणार आहे या चू आयोगाची. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. माझं कायम हे म्हणणं आहे, राजकीय पक्षांचं काहीही पणाला लागलेलं नसतं निवडणुकीत. तुमच्या आणि माझ्या आयुष्याची 5 वर्ष आपण देऊन टाकत असतो ज्या वेळेला मत देतो तेव्हा. आपल्या आयुष्याची 5 वर्ष आपण कोणाच्या हातात सुपूर्द करतोय आणि त्याच्याच हातामध्ये ती जातायत का हे पाहणं आपलीच जबाबदारी आहे.
आणि ती आपली जबाबदारी आपल्याला संविधानाने दिलेली आहे, आपल्या या स्वातंत्र्य आंदोलनाने दिलेली आहे. आणि म्हणून ही सारखं सारखं हे वाटतं की हे इतका अनाचार चाललेला आहे संपूर्णपणे. म्हणजे पहलगामचा हल्ला झाला, हे महाराज सौदी अरेबियामध्ये होते, नॉन बायोलॉजिकल, अमानवी. हे सौदी अरेबियातून आले, डायरेक्ट बिहारमध्ये प्रचाराला गेले. बिहारमधला प्रचार संपला, दिल्लीमध्ये बॉम्बस्फोट झाला, हे गेले निघून भूतानला. म्हणजे पहलगाम ते लाल किल्ला दोन हल्ल्यांमध्ये झालेली ही निवडणूक. आणि हा आज मतमोजणीच्या दिवशी हा आपल्या नागरिकांच्या मतांवरती केलेला हल्ला, निवडणूक आयोगाच्या कॉम्प्लिसिटी आहे त्याच्यामध्ये, सह आरोपी आहे या सगळ्यात. आणि जोपर्यंत हे इतक्या यांच्याशी आक्रमकपणानेच वागावं लागेल, हे खूप पद्धतीने काय काय बोलायचे प्रयत्न करत असतात. मागे एकदा मला इथं रावसाहेब कसबींनी बोलावलं होतं, गांधी जयंतीच्या दिवशी संघावर बोलशील का? तू म्हटलं मी येईन. तर मला एक जण येड्याचा फोन आला, लो IQ bulldozer असतात, मला फोन करून सांगितलं तू संघाच्या शाखेत कधी गेलाय का? म्हटलं नाही गेलो. म्हणजे मग तू कसं काय संघावर बोलणार? तू एकदा 8 दिवस शाखेमध्ये ये, मग तुला कळेल संघ किती छान असतो. म्हटलं उकिरडा सुद्धा विलोभनीय दिसतो, फक्त नजर डुकराची हवी. आणि माझी नजर माणसाची आहे, माझी नजर जोपर्यंत माणसाची आहे तोपर्यंत तो उकिरडा आहे हेच मी सांगणार. आणि हे बोलण्याचं स्वातंत्र्य मला माझ्या देशाच्या पहिल्या पंतप्रधानाने दिलेलं आहे आणि त्यासाठी मी ते ऋणी आहे आणि ते ऋण फेडत राहणार याच पद्धतीने बोलून. इतक्याच स्पष्ट आपल्यापणाने आपल्याला बोलावं लागेल, कारण आपल्याला ते ऋण फेडायचं आहे. आज या निवडणुकांच्या मार्फत आपला आयुष्याचा म्हणजे बट्ट्याबोळ करण्याचा प्रकार गेल्या 11 वर्षांपासून चालू आहे. निमूटपणाने लोक सहन करतायत, निमूटपणाने. आता हे सहन करणं थांबलं पाहिजे, तरच हे स्वातंत्र्य टिकेल, हे संविधान टिकेल आणि तरच पंडित नेहरूंची जयंती आपण खऱ्या अर्थाने साजरी केली हे आपण म्हणू शकू. या व्यतिरिक्त सुद्धा खूप विषय आहेत, पण आपण कायमच बोलत राहतो. आता आपल्याला सर्वांना आणि मला सुद्धा याच्यानंतरचं राजू परुळेकरांचं भाषण ऐकायचं आहे आणि मी पण त्यांचं तेच पुस्तक पहिल्यांदा वाचलं होतं, idea of ideas are dangerous, आणि त्यातलं ते एक वाक्य मी अनेक वेळेला वापरतो संघवाल्यांच्या बाबतीत, ॲरोगन्स ऑफ इन्फिरियरिटी, न्यूनगंडातून आलेला उर्मटपणा. तर आपण सर्वजण ज्या आतुरतेने आहात त्याच आतुरतेने मी पण आहे, पण आज मी एकदम अस्वस्थ झालो होतो या दोन गोष्टींमुळे, त्यामुळे मला असं वाटलं होतं की या सांगायलाच हव्यात, म्हणून त्या फक्त सांगितल्या. यानंतर राजू परुळेकर हे आपल्याला सर्वांनाच मार्गदर्शन करतील. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.